श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपण मंत्र जप करत असतो, परंतु हा मंत्र जप का करावा, मंत्र जपाचे काय फायदे आहेत, तसेच एखाद्या मंत्राचा वारंवार जप केल्याने काय होते याबद्दलची माहिती थोडक्यात मी आजच्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कोणत्याही पूजेपूर्वी किंवा पूजा झाल्यानंतर मंत्राचा जप हा केला जातो. खरं तर आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपले लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि अन्य गोष्टींसाठी मंत्र जे आहेत तर ते अत्यंत महत्त्वाचे आहेत. मानसिक आरोग्यासाठी आपल्या दैनंदिन जीवनशैलीमध्ये मंत्रजपाचा आपण जर समावेश केला तर आपल्याला त्याचे विविध प्रकारे आरोग्यदायी फायदे हे सुद्धा मिळू शकतात. मानवी कल्याणाच्या विशिष्ट पैलूवर प्रभाव टाकण्यासाठी मंत्र जे आहेत तर ते एक दैवी कंपन आहेत. एखाद्या मंत्राचा आपण वारंवार जप केल्यामुळे आपल्याला अधिक आत्मजागरूकता येते, आपली एकाग्रता वाढते, तणाव कमी होतो आणि आपल्याला अधिक शांतता ही मिळत असते. आपले मन शांत करण्यासाठी आपण मंत्राचा जप करणे हे फायदेशीर ठरू शकते. आता मंत्रजपाचे जे फायदे आहेत तर त्यातील पहिला फायदा आहे तो म्हणजे आपले मन शांत होते. जेव्हा आपण एखादा मंत्र जो आहे तर तो जपत असतो, कोणताही मंत्र आपण जेव्हा वारंवार म्हणत असतो, सतत म्हणत असतो, तेव्हा एक प्रकारची आपण पुनरावृत्तीही स्वीकारत असतो आणि यामुळे आपल्या श्वासावरती नियंत्रण ठेवले जाते आणि एका लयीत आपण तो मंत्र म्हणत असतो. ही लय जी आहे तर ती आपले मन आणि मज्जासंस्थेला शांत करण्याची मदत करत असते, ज्यामुळे आपल्या संपूर्ण आरोग्याला चालना मिळते. यानंतरचा दुसरा फायदा आहे तो म्हणजे ऊर्जेचा प्रवाह. अनेक मंत्र शरीराच्या चक्रावर आणि ऊर्जा बिंदूवर परिणाम करतात. आवाजाद्वारे होणारी कंपनं आणि मंत्राच्या उच्चारणामुळे आपल्या संपूर्ण शरीरामध्ये ऊर्जेचा प्रवाह सुधारतो आणि वैयक्तिक चक्रांना सक्रिय किंवा संतुलित करण्यास मदत होते. यानंतरचा तिसरा फायदा आहे तो म्हणजे मानसिक आरोग्य. जपाचा आपल्या मनावरती सुद्धा परिणाम होतो. वेगवेगळ्या कंपनांमुळे शरीरामध्ये वारंवारतेची निर्मिती होते, त्यामुळे आपल्या मनावरती सुद्धा परिणाम होतो. जसे की श्वासोश्वासावाटे आपण जेव्हा एखादा मंत्र म्हणत असतो तर तेव्हा आपल्या आरोग्यावरती त्याचे सक्रिय प्रभाव हे पडत असतात आणि आपण जेव्हा मंत्र म्हणत असतो तेव्हा आपल्या मेंदूची जी एकाग्रता असते तर याचे सुद्धा आपल्या शरीराला फायदे जे आहेत तर ते होत असतात. त्याप्रमाणेच मंत्र जे आहेत तर ते आपल्याला ध्यानासाठी मदत करत असतात. नवशिक्यांसाठी ध्यानस्थ अवस्थेत जाण्यासाठी नामजप तर हा एक उत्तम मार्ग आहे, कारण ते आपल्याला लक्ष केंद्रित करण्यासाठी मदत करतात, आपल्या मनाला शांत करतात. मंत्र ऐकल्यामुळे कंपनात्मक ध्वनी फ्रिक्वेन्सीचे काही फायदे आपल्याला मिळत असतात. आपण स्वयंपाक करताना किंवा गाडी चालवताना सुद्धा मंत्र ऐकू शकतो, यामुळे सुद्धा कंपन फ्रिक्वेन्सीचा सकारात्मक परिणाम हा आपल्यावरती होत असतो. तर असे थोडक्यात मंत्र जपाचे फायदे आहेत. त्यामुळे आपण दररोज जेवढे शक्य होईल तर तेवढे मंत्र जे आहेत तर ते म्हटले पाहिजेत, कारण याचे आपल्याला ज्याप्रमाणे आध्यात्मिक फायदे आहेत तर त्याप्रमाणे आरोग्यदायी फायदेसुद्धा आहेत.